आप्पा, 2-3 दिवस राहिले आखाड संपायला, काहीतरी पार्टीचं नियोजन करा.
मग काय?
जाऊ, मी काय गिन्नी सुद्धा देणार नाही तुम्हाला. तुम्हाला कसं नियोजन करायचं ते करा.
हा.
वाटलं तर मी तुमच्या बरोबर येईल.
हा.
बबनराव, हे असलं काय पटत नाही बरं का आपल्याला. आपण सगळं पार्टी नियोजन करायचं आणि न्यायच्या पायथ्या यायचं होय, तसलं जमत नाही आपल्याला.
आता कसं काय करायचं आप्पा?
आता तुमचं तुम्ही ठरवा, मी काय गिन्नी सुद्धा देणार नाही.
मग कसं काय करायचं आप्पा?
बबनराव, माझं मी पार्टी करतो.
बर. हा.
तुमचं तुम्ही इथनं निघून जावा.
चालतंय, चला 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 चला.
चला बबनराव,
पैसा ना पाणी आणि मोकळे झाल्यात पार्टी करा. कशाला आलाय तोंड घेऊन?
फोन कर. अरे तो आता आखाड पार्टी करायचं म्हणतोय, पण कोंबडं लय मागं तर 500 रुपयाशिवाय कोण कोंबडा द्यायला.
अरे तू कशाला काळजी करतोय? गावात काय कोंबड्या कमी होय? ज्याचा दिसेल त्याचा कोंबडा ताणून धरायचा.
म्हणजे चोरायचा म्हणतोय होय तू?
अरे मग
कोणी कोणी?
आपण दोघं जायचं, पार्टी आपण दोघं करणार आहे म्हणल्यावर.
तू म्हणतोय खरं, पण मी कोंबडा धरायला जाणार, तू मागं थांबणार. म्हणजे त्या मालकाने बसू दे माझ्या बोकांनी.
हा, मग तू बसला तर बसू दे की मी कोंबडा घेऊन पळून जातो की.
बसलं तर बसू दे, कोंबडा नाही बाबा ते नको, तसलं काय नको. 500 रुपये जातील सुखासुखी होईल पार्टी आपली.
मी काय म्हणतोय, आपण जाऊन बघू आधी.
तसं म्हणतोय का?
काय करू आता, जाऊ आणि ज्याचा दिसेल का ना त्याचा कोंबडा ताणून धरायचा.
पण पळून जायचं नाही.
काय अरे शब्द आहे माझा, मी तुझ्याला काय संग आहे?
मागच्या बारीला तसंच केलेलं, पळून गेला म्हणला 5 मिनिटात आलो.
नाही नाही, जाऊ आता थोड्या वेळाने.
नक्की का?
आणि नक्की नक्की. बबनराव, मी काय म्हणतो, आता आखाडाचा महिना लागला.
बर. हो, बरोबर.
आता आखाड्यात पार्टी केलीच पाहिजे आपण. तुम्हाला काय वाटतंय?
100% झाली पाहिजे.
अहो आखाडाचा पार्टीचा विषय काढला म्हणून सांगतो.
बर.
घरी 10 कोंबडं होतं, त्यातलं 9 कोंबडं ऐकलं आणि एक कोंबडा पार्टीला ठेवलेला.
हा. मग काय झालं, कशात नडलं?
बबनराव तुम्हाला काय झालं सांगू का?
हा, सांग ना, काय झालं?
अहो 9 कोंबडं होतं, एक कोंबडा मी खुरवडा ठेवला तुम्हाला पार्टी द्यायला, 9 कोंबडा ऐकलं आणि त्या कोंबड्याला खायला नाही घरात जास्त वर घेऊन येस वर जे कोंबडा कुत्र्याने पळावला म्हणता का, पळून सुद्धा दिलं नाही मला.
बर. बर. हा. होय, मग काय झालं पुढे?
बबनराव, मी काय म्हणतोय, अहो, कुत्र्याला घालणार पण माणसांना घालणार.
हा.
अय यार, तू एका कोंबड्याची काय किंमत करतोय?
ए,
10 कोंबड्या देतो तुला असं.
थांब, थांब, थांब. ते 10 राहू दे तुझं, तू एकच आण आणि कधी करणार आहे ते मला सांग.
तू आम्हाला एकच एकच आणून दे आम्हाला, तू दहा राहून दे.
तेवढंच कर, सांग फक्त, लवकर सांग, म्हणजे मला पण बाहेर जायचंय जरा.
मी काय म्हणतोय, आज आम्ही पार्टी करणार आहे, जर तुम्हाला जमलं तर या, नाहीतर मग आम्ही करणारच.
बर, चालतंय, मग मला सांगा तसं.
फोन करतो नियोजन झालं.
तुम्हाला फोन करतो.
हो हो, करा.
चला.
येऊ का मग?
हा.
हॅलो, अहो पाहुणं यायला काही जमणार नाही, आमची पार्टी आहे गावात आखाडाची. काय राग बीग मानू नका, मला ते सगळंच बघावं लागतं हो, त्याच्यामुळं काही येता येणार नाही. आमचं सगळं उरकलं का नाही येईन, काय अडचण येणार नाही, परत येईन तुमच्या इकडे झाल्यावर.
हो काका, काय चाललंय तुमचं? दिसायला काय आलं?
अरे अक्षय, तू आज कसा नाही आलाय?
आलोय आज.
काय ना विचारलं नाही काय ना.
नाही, डायरेक्ट आलो म्हटलं भेटत
अरे फोन बिन तरी करायचं ना, फोन यायची मी.
नाही आता डायरेक्ट आलो.
अरे फोन केला असता म्हणजे मला कळलं असतं.
आहे म्हणलं आता फोन बिन कशाला करायचा, डायरेक्ट आलो. आला आखाड. घरची घरची म्हणली की जा बाबा काकाच्या गावाला, नियोजन जोरात असतो वाटतं आखाड पार्टी, म्हणून आलो तुमच्याकडे.
बर, अहो आपल्याकडे आकार पार्टी लय जोरात असती, करून टाकू की आकार पार्टी
होय, चालतंय की नियोजन लाव जोरात मग.
मस्त मधला हो. आकाडाची पार्टी बिर्टी अगदी ओकेच करून.
ओके. जा काका, येतो मग, जातो बागेत बिगेत फिरतो आणि आराम करतो. गावाला.
बर बर, या फिरून या बागत.
हॅलो, गावाला आलोय, गावाला काकाच्या गावाला आलोय आखाड पार्टी. त्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे की गाव ते गाव आणि शहर ते शहर असतं. गावाकडे कशी हवा पाणी सगळं व्यवस्थित असतं, माणसं चांगली, खूप छान तिकडे. त्यामुळे आलोय गावाला, म्हणजे आखाड्याचं नियोजन करू. चालतंय मग, चालतंय मग, ठेवू का मग? येईल मग आठवड्यानी तिकडं शहरात, तेव्हा मग भेटूया.
अरे गावात तर जायचं या, कोंबड्याला खाया पाणी करून गेलं पाहिजे. आणि एक कोंबडा दिसत नाही, कमी दिसतोय. 7 कोंबड्या होत्या आणि 6 वाटते ते.
काहीतरी जाऊन त्याला शोधच लावतात.
काका, अहो नियोजन कधी 4 वाजून गेले तरी अजून तयारी नाही. तुम्ही म्हणला आखाड पार्टी जोरात असते. असं होतं ऐका नाही काय नियोजन?
माझाच कोंबडा चोरीला गेलाय,
होय, कधी?
कशाची पार्टी करू?
आईला मग उगाच आलो मी इकडे. घरचे म्हणली काकडं आहे नियोजन मोठं, उगाच आलो मी. जाऊ दे, जातो मी.
अरे दोरी तुला का हवा मार. आता आहे ना, आता दोघच खायचं निवांत.
अरे त्या बबनरावला राहिलं की बबनरावला सांगितलेलं आपण.
अरे कोण तरी बबनराव कुठे गेले बघ. तर हो का वापरते का?
नको बघ लय का काय आली तुला.
चल लवकर उरक.
हॅलो, अहो बबनराव कुठे आहे तुम्ही?
लवकर यायचं.
अहो, सगळं नियोजन झालंय बबनराव राव इथं. 5 मिनिटाच्या आत या इथं लवकर. हा, या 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 ते.
यायचं ना
मस्त मग जाळ लागलाय ना
कोंबडा आपली चांगला वापर.
माझ्या पोटात कोंबडा वाढला लागला.
हा हा झालंय काय नियोजन? बर बर, आलं की 5 मिनिटात. हो हो हो, 5 मिनिटात. आहे गाडी, चला. एक नंबरच नियोजन झालंय.
या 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 बबनराव या.
एकच नंबर नियोजन केलंय राव.
हा मग नियोजनाचं मग ठीक आहे आपण.
कुठं काय करतच नाही पण मजाच मजा आहे. अरे,
नाही
एकच नंबर नियोजन केलं राव.
मग ए, जाळ घाल, जाळ घाल.
केलं का नाही मग?
काय मग त्यांनी तयारी चालली.
लोक इथं बसल्यात काय रे? इथं चालली होय तुमची पार्टी आता. मला माहिती आहे, माझाच कोंबडा तुम्ही चोरून आणलाय का रे?
अहो राव, 500 रुपये देऊन कोंबडा आणलाय.
कुठनं?
बबनराव सांगा बर का, लय भांडणं होत्याल.
नाही नाही आप्पा, वाद घालत बस नका. कोंबड्या यांनी ना 500 रुपये देऊन आणलेला आहे, त्यामुळे तुम्ही काय वाद घालत बस नका.
नाही नाही, माझाच कोंबडा आणलाय यांनी चोरून.
नाही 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 नाही, मला फोन आलता त्याचा, म्हटलं 500 रुपयात आपल्याला कोंबडा घेतला या.
आणि ती पण गावरान घेतला प्युअर. मग तुमचा काय गावरान होता का?
आमच्या गावरान नाही तर काय साधा होता काय?
नाही, मग तुमच्याकडून नाही आणला, तुमचा नाही तो कोंबडा, त्यांनी विकत आणला या. मला फोन आलता यांचा. बसून तुमचा नाही कोंबडा, मी सांगतोय का नाही?
आपण बिप्पा काय म्हणायचं नाही, आता लावीन धप्पा.
बबनराव लय भांडणं होत्या, लय मारेल बबनराव मी. बबनराव सोडा मला, लय दिवसाचा राग आहे बबनराव.
गप्प कर, तुला हात मी सोडतो.
सोडा बबन.
मग बसा वाद घालत.
सोडताय का कोंबड?
बबनराव अहो हाना की.
आता बसा वाद घालत.
हा?